वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत ठाणे महानगरपालिकेच्या योजनेअंतर्गत अडथळा ठरत असलेल्या बेकायदेशीर पत्त्यांचा क्लब बंद करण्याचे आदेश देऊनही ठाणे महानगरपालिका किंवा पोलीस प्रशासन याबाबत कारवाई करत नसल्याने याबाबत लवकर कारवाई करावी अशी मागणी ठाणे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे. वर्तकनगर हद्दीतील नाक्यावरती म्हाडा अभिन्यासातील म्हाडाच्या भूखंडावरती लबडे नावाच्या व्यक्तीने जमिनीचा ताबा घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं या ठिकाणी केली आहेत. त्यातील एक बांध त्यातील एका बांधकामामध्ये पत्त्यांचा रमी क्लब सुरू असून तो सध्या विकी सावके आणि पापा सावके यांच्या नावाने चालविला जातोय. सद्यस्थितीमध्ये सदरहू भूखंड हा म्हाडाने ठाणे महानगरपालिकेला हस्तांतरित केला असून भूखंडावरती ठाणे महानगरपालिकेने पीपीपी तत्वावरती पुनर्बांधणीची योजना सुरू केलेली आहे. सदरहू योजनेअंतर्गत विविध प्रकल्प बांधणीचे पुनर्वसन करण्यात येणार आहे. त्या योजनेअंतर्गत या क्लबचे बांधकाम बाधित होत आहे. मात्र क्लब चालवणाऱ्या व्यक्ती या राजकीय लोकांशी संबंधित असल्यामुळे बळाचा वापर करून सदरहू बांधकाम निष्कासित होऊ नये यासाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांवरती दबाव वाढवला जात आहे. सदर पोलीस स्टेशनला वारंवार सांगून सुद्धा हा क्लब बंद केला जात नाही. त्यामुळे थेट आज या ठिकाणी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी धाड घालत या क्लबमधील सद्य परिस्थिती या ठिकाणी उघडकीस आणली. त्याचबरोबर पोलिसांनी याबाबत लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे, जेणेकरून हजारो कुटुंबीय उद्ध्वस्त होण्यापासून बचावतील.
असं म्हणतात तर विक्रांत चव्हाण स्वतः झाले ना, खबरी कशाला पाहिजे? हा काय उकडायची ती उघडा, बघू दे मला कोण काय उकडतो माझी. अख्ख्या महाराष्ट्रात, देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये कॅसिनो चालतात, क्लबचे धंदे चालतात, गोव्यामध्ये चालतात, सगळीकडे चालतात, त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. मात्र चाळीस वर्षापासून जरी हा क्लब चालत असला, चालतोय असं तुम्ही म्हणताय, मला माहिती नाही, मी कधी इकडे पाय ठेवलेला नाही या क्लबमध्ये आणि मला काही जुगारी येत नाही खेळता. परंतु ही योजना जर महापालिकेने ताब्यात घेतलेली आहे, योजना हाती घेतलेली आहे पी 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 तत्वावर, आणि त्याच्या आड हे क्लबचं बांधकाम येत असेल, वारंवार पोलिसांना आणि महापालिकेने, महापालिकेच्या आयुक्तांनी निर्देश देऊन, महापालिकेचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त किंवा पोलिसांनी, कमिशनर ऑफ पोलीसने निर्देश देऊन जर इथले स्थानिक पोलीस याच्यावर कारवाई करत नसतील तर शंभर टक्के काँग्रेस रस्त्यावर उतरणार.
हे हे थोडा हा बस.
ही योजना पूर्ण होण्यासाठी हे क्लब हे बंद, हा क्लब बंद झाला पाहिजे. ऐकलं का? हा कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे हा क्लब. आणि जर ह्याही पुढे पोलीस ऐकले नाहीत किंवा ही जर लोकं ऐकली नाहीत तर काँग्रेस अख्ख्या ठाण्यात रस्त्यावर उतरणार. सगळ्या रमी क्लबवाल्यांना, सगळ्या मटक्यावाल्यांना, सगळ्या हुक्का पार्लरवाल्यांना, लेडीज बारवाल्यांना माझं आव्हान आहे काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, कृपया आपल्या मर्यादेत राहा. पोलीस अधिकाऱ्यांना पण माझं म्हणणं आहे, आपल्या मर्यादेत राहा. लोकांना त्रास होईल. तुम्ही बघाल हे सगळी लोकं इथे येऊन क्लबमध्ये खेळतात, दोनशे लोकं होती, त्यां बेकायदेशीर टॉयलेट्स बांधलेले, त्याची घाण बाहेर, त्यांच्यासाठी जेवणं मटणाची, आणि ह्यांच्या बायका पोरं उपाशी मरतायत घरी. हे जो पगाराचा पैसा एक तारखेला इथे आणून उडवतात, आणि बायका पोरं उपाशी मरतात. एकीकडे कुपोषणग्रस्त लोक आहेत वाड्यामध्ये, धाराशिवमध्ये, सगळीकडे जि जिकडे जिकडे आहेत, पालघरमध्ये, ठाण्यामध्ये, ज्यांना लोकांना खायला मिळत नाही. आज ठाण्यामध्ये पाणी टंचाई आहे, ठाण्यामध्ये कचऱ्याची व्यवस्था नाही आहे. असं असताना हे क्लब राजरोसपणे चालवतात आणि या क्लबच्या जीवावर असले क्लब, असले मटक्याचे धंदे, हुक्का पार्लर हेच होर्डिंग्स लावतात यांचे. आणि यांच्या पोलिसांना सांगून दमलो, शेवटी आत्ता पत्र दिलंय की उद्या आम्ही
पोलीस का कारवाई करत नाही इतक्या दिवसापासून?
दादा समोर.
उपोषणाला बसणार, ऐकलं का त्यांना इथे. आणि नाही पोलिसांनी कारवाई केली या ठिकाणी याच्यावर तर शंभर टक्के पोलिसांच्या बडतर्फीची मागणी करणार आम्ही.